मंडळी नमस्कार. आता आजचा विषय बघा, आता आपला ह्याच्या अगोदरचा टॉपिक आलेला होता शेळी गाभण राहिली, बरोबर आहे. शेळी आपली गाभण राहिली, शेळीला क्रॉस केलं, गाबळ गाभण काळातला खुराक. पण अजून एक दुसरी काळजी सांगतो बरं का. आता कधी कधी काही माझ्या बांधवांच्या शेळ्या गाभडतात बघा, काही जणांच्या चार गाबड, पाच गाबड, काही जणांच्या तर साख शेड शेडमधल्या बऱ्याच शेळ्या गाभडतात. मग ह्या शेळ्या गाभडणे म्हणतात बरं का. आता शेळीनं गर्भ टाकून देणे त्याला आम्ही गाभडणं म्हणतो. आता कुठं कुठं काय नाव आहे ते सुद्धा मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगितलं तर बरं होईल, कारण आमच्याकडे त्याला गाभडणे म्हणतात. शेळीनं पिल्लू टाकून दिलं किंवा तिच्या टायमाच्या अगोदर शेळीची डिलिव्हरी झाली त्याला आम्ही गाभडणं म्हणतो. मग आता कुठं काय नाव आहेत काय नाही मला तर मला जी माहिती ती मी सांग मला बोललोय मी. हं आता हे गाभडती कशामुळे शेळी बरं का. शेळी गाभडण्याचे दोन लक्ष कारण आहेत बरं का. आता जास्त ते खोलवर जाणार नाही, शास्त्रीय कारण आणि हे कारण तुम्हाला मी दोबड सांगतो, कारण शास्त्रीय सांगत गेलं तुम्हाला बी कळणार नाही, मग त्याच्यातलं मला बी सांगता येणार नाही लवकर. पण जे आहे मला माहिती ती मी सांगतो तुम्हाला. कारण दोन आहेत बरं का, एक संक्रमित, एक असंक्रमित, नैसर्गिक अनैसर्गिक, किंवा त्याला आपण म्हणतो संक्रमित. आता कशाला म्हणायचं थोडक्यात तुम्हाला सांगतो बरं का. फक्त व्हिडिओ स्किप करू नका बरं का बंधूंनो, कारण एखादा बी तुम्हाला जर त्याच्यातला जर पॉईंट मिस जर चुकला ना पुन्हा तुम्ही गोंधळून जाताल. म्हणून बारकाईने व्हिडिओ बघा. तुम्ही वाटल्यास वेळ काढून बघितला हरकत नाही, पण मधल्या काही गोष्टी सोडून देऊ नका. बारीक बारीक गोष्टीत बरं का, जास्त अवघड नाही, पण माणसाला काय वाटतंय बरं का, माणसाला लय डोक्यावर दगड दिल्यासारखं वाटतंय. व्हिडिओ बघायचा म्हणलं तरी दगड दिल्याने वाटतंय, त्याला वाटतंय फास्ट सांगावं, पण बारीक बारीक मुद्दे असतात. आता शिळी गाबडती कशानं बरं का, शिळी सरासरी गाबडते बघा. आता समजा संक्रमित, ज्याला संक्रमित जीवाणू विषाणू हे ह्याच्यामुळं गाबडते. आता जीवाणू विषाणू म्हणजे काय, समजा शिळीला पी पी आर झालाय, पी पी आर रोग बरं का, ह्याच्यामुळं मी लसीकरण करा म्हणतोय. म्हणजे काही गोष्टी बुडातूनच जर तुम्ही पाया पक्का बांधला तर पुढं अजिबात तुम्हाला सांगतो याची तकलीफ होत नाही. मग समजा शिळीला पी पी आर झाला, शिळीला अतिताप येते बरं का, त्याच्यामुळे शिळीसुद्धा गाबडती. शिळीला एफ एम डी झाला तरी शिळी गाबडती. म्हणजे हे का सांगायलोय मी, जर तुम्ही ह्याचा पाया जर सुरुवातीपासून केला तर हे पुढं काय येत नाही बरं का. उगं ते आता गाबडणं फिबडणं माणसं काय करते गोंधळते म्हणून तुम्हाला मी सांगायलो, ह्याच्यात काही लय भ्यायचं नाही. मग सरासरी पी पी आर झाला, एफ एम डी झाला, अति शिळीला ताप आला तरी शिळी गाबडती. पुन्हा अजून सांगतो, समजा तुमच्या शेडमध्ये काही दोन चार वेळेस शेळ्या गाबडल्या आणि तिचं जर काही जर ते विषाणू जीवाणू तुमच्या शेडमध्ये वास्तव्यास आहेत, ते जर तुम्ही त्याचं जे मलमूत्र हे आहे का नाही सगळं गोळा करून जर लांब पुरलं नाही किंवा जाळून टाकलं नाही तरी त्याच्या काही बॅक्टेरिया तुमच्या शेडमध्ये पसरल्या जातात.
मग त्याच्यामुळं सुद्धा त्याचं सुद्धा संक्रमण दुसऱ्या शेळीला होतंय बरं का. मग त्याच्याकरता काय करायचं, सरासरी गाभडलेल्या शेळीची गहाण आपल्या शेडमध्ये ठेवायचीच नाही, ते उकरून नाही तर त्याच्यावर जाळ करायचा. आणि समजा आणि समजा एखाद्या वेळेस सगळं कारणं करून तरी तुमच्या शेडमध्ये शेळ्या गाभडत्यात, काहीच करायचं नाही, फुट एक चार बोटं बुसकट त्याच्यावर पांगवायचं आणि ते द्यायचं पिटून संध्याकाळी किंवा सकाळी रिकाम्या वेळामध्ये शेळ्या बाहेर काढून बरं का, हे बी सांगतो तुम्हाला, नाहीतर आम्ही सांगितलंय म्हणून ह्याचे काही काही तुम्ही बी टकुरे लढवा. पिटवून देत असताना तुमच्याकडं झोपट असेल किंवा पाचटीचा असेल पिटवून देऊ नका. पत्र्याचा शेडमधला हा प्रयोग सांगतोय मी, बाकीच्या शेडमध्ये फवारला तरी चालतंय किंवा बाकीचे काही प्रयोग करा, पण ज्याच्याकडं समजा पत्र्याचं शेड आहे उगा दोन एक दोन बोटं बुसकट टाकून द्यायचं पिटून, जेणेकरून मधल्या जी बाकीच्या सारखे बॅक्टेरिया आहेत का नाही हे मरून जातात. ज्यांच्या शेडमध्ये पिसवा आहेत का नाही त्याला हे सुद्धा केलं तर चालतंय, पिसवा जायना गेल्यात समजा, बऱ्याच जणांच्या शेडमधल्या पिसवा जात नाहीत. शेळ्या बाहेर काढायच्या आणि एक दोन बोटाचा बुसकटाचा थर द्यायचा आणि पिटवून द्यायचं, एक बी पिसू राहत नाही. पण ह्याची काळजी घ्यायची बरं का, म्हणजे मी सांगतोय म्हणून काही बी करीत बसताल. हं? तर आता हे झालं. पुन्हा त्याच्यानंतर समजा बोकडामध्ये बी दोष असेल, ब्रुसेला नावाचा बोकडामध्ये एक आजार असतोय बघा, ब्रुसेला का ब्रुसेलोसिस असं काहीतरी म्हणते, त्या बोकडापासून बी त्या बोकडाला जर ह्याचा संसर्ग असेल आणि ते जर बोकड आपण क्रॉस केलं तरी शेळ्या गाबडायला सुरुवात होते, काहीही करा तुम्ही. मग हे झाले संक्रमित कारण. आता असंक्रमित म्हणजे आपल्याकडून काही चुका होत्या ते कारण कोणते, सरासरी आपल्याकडून बी काही चुका होत्यात बरं का. आता फिरस्ती जे शेळ्या शेळी पालक आहेत का नाही त्यांच्या ह्यालाही तक्रार जास्त होते. सरासरी उन्हाळ्यामध्ये शेळ्या गाबडत्यात का, एक तर पाणी कुठल्याही डबक्यातलं पित्यात, कुठल्याही डबक्यात शेळी ताण लागली पळाली शेळी, कुठल्या एखाद्या डबक्यातलं पाणी पिली, ते पाणी गरम असते, ते जरी पाणी पिलं तरी शेळी गाबडती बरं का. पुन्हा आपण शेळ्या चारायला नेतो, एखाद्यानं तणनाशक फवारलेलं असते, तणनाशक हो कुठलं कीटकनाशक हो काहीतरी फवारलेलं असते, शेळी गडबडीनं जाते आणि ते खाते तरी शेळी गाबडते. पुन्हा समजा काही मार मारकुट्या शेळ्या असतात बघा, काही जणांच्या ह्याच्यामध्ये मारकुट्या शेळ्या असतात. सरासरी आपल्याकडे जर जास्त शेळ्या गाभण असतील तर त्या मारक्या शेळीला थोडी पायकुटी घालायची. पायकुटी म्हणजे काय, आमच्या त्याला पायकुटी म्हणतो, दोन्ही पाय तिचे बांधायचे, ती बी कसल्या साध्या ह्याच्या रस्सीनं बांधायचे बरं का, तुम्ही एका नायलॉनच्या बांधताल परत त्या नसा बंद होत्यात, तुमच्या साडीच्या दाव्यानं ते पाय पाय बांधायचे, थोडे ढिल्ले बांधायचे जेणेकरून तिला दुसऱ्याला मारता येऊ नये. असे थोडे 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 प्रयोग करायचे केले करायचे बरं का. आणि पुन्हा शक्यतो शेळ्यांना स्वच्छ पाणी द्यायचं.
आता हे झालं फिरस्तीचं. पुन्हा पुन्हा अजून फिरस्ती शेळी अजून एक येणं गाबडती बरं का. समजा एखादं कुत्रं मागं लागलं आणि शेळी आती पळाली, किंवा एखादा हिंस्र प्राणी, वाघ आहे तुमचा, चित्ता आहे, काय बिबट्या फिबट्या काय भानगडी लांडगाय, आणि त्यानं शेळी ताणली तुमची, भयानक शेळीला ताण्यात तिचा ताण काढला, शेळी पळाली तरी शेळी गाबडती. तुम्ही राग राग एखाद्या वेळेस एखादी काठी त्या शेळीला हाणली, दगड हाणला, पोटात लागला तरी शेळी गाबडती. कारण शेळी हे यारांडावणी धंदा आहे बरं का. यारांड माहिती ना तुम्हाला, धरलं की मोडतंय, पण उभयतावर सगळं येतंय त्याला, पण धरलं आणि थोडं वाकविलं कडकून मोडतंय. तशा शेळ्या आहेत, पाय मोडायला त्याला वेळ लागत नाही, गाबडायला वेळ लागत नाही, मरायला वेळ लागत नाही. एवढ्या खड्याने शेळी जर मग तुम्ही जर दगड मारला आणि टकुऱ्यात लागला की शेळी मेली. एवढी नाजूक आहे बरं का, त्यासाठी थोडी काळजी घ्यायची. आता शेडमधलं सांगतो. समजा शेडमधल्या शेळ्या गाबडण्याचे कारण. आता शेडमधल्या शेळ्या का गाबडत्यात बरं का? एखाद्या वेळेस तुम्ही जर बुरा आलेलं भु एकदम त्याला काय म्हणायचं ते कुचकं, कुचका जरी भुसा टाकला तरी शेळी गाबडती. किंवा तुमच्या पाण्यामध्ये तुम्ही हौदातलं पाणी सारखं नाही बदललं, स्वच्छ नाही पाणी दिलं तरी शेळी गाबडती. पुन्हा त्याच्यामध्ये शेडमध्ये सुद्धा काय मारकुट्या शेळ्या असतात, तरी एखाद्या शेळीनं धडक दिली तरी शेळी गाबडती. पुन्हा त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आता आमच्या इकडं वाडं म्हणतो बघा, वाडं, ऊसाचं वाडं, त्याच्यामध्ये इस्ट्रो इस्ट्रोजन नावाचा एक घटक असतो. सरासरी गाई म्हशी सुद्धा न गाभ धरण्याचे कारण ह्या वाडच आहे बरं का आमच्याकडे. ते ऊसाचं जर वरला भाग, त्याला वाडं म्हणतो बघा आम्ही, ते जर वरला भाग जर जास्त टाकण्यात आला तरी शेळी गर्भ टाकून देते. पुन्हा तिच्या शरीरामध्ये जर हार्मोन्स अनबॅलन्स झालं, अनबॅलन्सिंग म्हणायचं हार्मोन्स, तरी शेळी गाबडती. पुन्हा दुसरी गोष्ट, शेळीला जर प्रथिनेची कमतरता, शेळीच्या गाभण काळामध्ये जर तुम्ही तिला खुराक दिला नाही, उगाच शेळी शेडमध्ये बांधून ठेवली आणि तिला काहीच खुराक नाही व काहीतरी आणून टाकताय पाला पाचोळा आणि तीच विरोधी जगती, तरी शेळी गाबडती, कारण गर्भातली वाढच होत नाही ना. पुन्हा त्याच्यानंतर सांगतो, शेळी जर अशक्त असेल, म्हातारी असेल तरी शेळी गाबडती. मग असे शेळी गाबडण्याचे बरेच कारण आहेत बरं का, छोटे मोठे चिल्लर कारण आहेत, चिल्लर जास्त काही वेगळे कारण नाहीत, पण ह्याला सुद्धा आपण गोंधळून जातो. मग हे जर थोडं सुरुवातीस थोडं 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 लक्ष दिलं ना, एक बारीक सारीक गोष्टीवर जर लक्ष दिलं तर ह्या तक्रारी सरासरी होणार नाही. आता ह्याच्यापेक्षाही तुम्हाला वाटलं एखादी माझी शेळी ह्याच्यामुळं गाबडली <clears throat> तरी मला सांगा, पण मी जे हे कारणं सांगितलेत का नाही, ह्याच्या पुढं सरासरी कारणं कुणाकडे नसतील, हे सुद्धा मी जास्त सांगितलेत, कारण येऊन तुमच्या लक्षात राहावे म्हणून. कारण सरासरी एवढं माणूस थोडं तर लक्ष देतंय. तर माझ्याकडं अजून शेळी गाबडली नाही, कारण बारीक बारीक गोष्टीवर लक्ष दिलं ना ते तक्रारी येत नाहीत, म्हणून सांगतोय मी तुम्हाला. बुडू चुकलं की शेंडा चुकला, आणि म्हणून सांगतोय बरं का. तर त्याच्याकरता काय करायचं, थोडं थोडं लक्ष द्यायचं.
आणि एवढं लक्ष दिलं ना सरासरी तक्रार येत नाही. आणि ह्याच्यापेक्षा वेगळी तक्रार जर तुम्हाला वाटली, कुणाकडे अजून काही वाटतंय बाबा, तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं मी समाधान देईन. आणि काय होतंय उगाचच मग ते पुन्हा ज्या त्या व्हिडिओमध्ये नाही विचारलं तर मला बी गोंधळ कळत नाही. आणि पुन्हा अजून सांगतो बरं का, आता ह्याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये एका माझ्या बंधून विचारलेलं आहे की आम्हाला सर्टिफिकेट मिळतंय का, सर्टिफिकेट मिळतंय का, ऑनलाईन प्रशिक्षण देत घेताय का? मंडळी, मी ऑनलाईन प्रशिक्षण घ्यायला काही हरकत नाही, पण सरासरी हेच तुमचं प्रशिक्षण आहे ना, ऑनलाईनसुद्धा मी घेतो बरं का. आणि सर्टिफिकेटचा जी फीस आहे, सर्टिफिकेट मी देत नाही. माझे एक मित्र आहेत, त्यांची स्पेशल त्याच्यावर रजिस्ट्रेशन आहे, त्यांची एक कंपनी आहे फार्मर्स फार्मर प्रोड्युसर कंपनी. त्याचा ह्या अगोदर ह्या अगोदरसुद्धा तुम्हाला मी एक नंबर डिस्प्लेवर दिलेला होता बघा. आणि ज्या माझ्या बंधूला सर्टिफिकेट जर पाहिजे असेल का नाही, समजा सर्टिफिकेट पाहिजे शेळी पालनातलं, ऑनलाईनसुद्धा प्रशिक्षण त्याला स्पेशल देतो मी, वा माझा एक तास त्याला रोज खर्च करतो. पण ज्याला घ्यायचंय त्यानं मला कॉमेंट कॉमेंट बॉक्समध्ये सांगावं मला घ्यायचंय. त्यानं काय करावं, त्याला सर्टिफिकेट पण मिळून जाईल, त्याला इथं यायची सुद्धा गरज नाही, त्याच्या असणाऱ्या आहे त्या ठिकाणी त्याला सर्टिफिकेट मिळून जाईल. पण फक्त सर्टिफिकेट घेऊन उपयोग नाही बरं का, त्यानं प्रशिक्षण पण घेतलं पाहिजे. कारण प्रशिक्षणानं फक्त तुम्हाला कर्ज मिळेल, पण शेळ्या सांभाळायच्या कशाही तुम्हाला ढेकळं येणारच नाही ना. मग त्याच्याकरता हे जरी सिरियल पाहिली ना तुम्ही, फक्त सर्टिफिकेटचेच तुम्ही काय असतील ते पैसे दिले तरी चालतील. हे सिरियल जरी बारकाईनं पाहिलं, थोडा वेळ लागला तुम्हाला, तरी तुम्ही जीवनामध्ये सक्सेस होणार आहे. तर बंधूंनो, अजून वाटली काय तुम्हाला कुठली अडचण, चिल्लर चाललर काय अडचण असेल तरी कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, मी त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तर थांबू ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.